नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, माजी नगरसेविका, माजी उपमहापौर उपेक्षा भोईर यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाचे आगमन मोठ्या उत्साहात ढोलताशाच्या गजरात साजरा करण्यात आला. यावेळी गणरायाच्या आगमनाच्या वेळी कुटुंबासोबत भक्तिभावे गणरायाची पूजा अर्चा केली. अनेक मान्यवर आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी याप्रसंगी उपस्थित होते. सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भजन, कीर्तन, जागरण करण्यात आले. यावेळी गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी माजी आमदार नरेंद्र पवार, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी, माजी कल्याण शहर अध्यक्ष प्रेमनाथ म्हात्रे, अर्जुन म्हात्रे, अर्जुन भोईर, अर्जुन पाटील, माजी नगरसेवक मयूर पाटील, कल्याण शहर अध्यक्ष रवी पाटील, बी जे पी कार्यकर्ते, पदाधिकारी, राजकीय पक्ष, शैक्षणिक, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने गणरायाच्या दर्शनासाठी आले होते. यावेळी आलेल्या मान्यवरांचे स्वागत शक्तिवान भोईर आणि उपेक्षा भोईर यांनी केले. गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना केली की सर्वांना सुखी ठेव, सर्वांच्या मनोकामना पूर्ण कर आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
उत्सवानिमित्त सर्व नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि मी या गणरायाला एवढंच साकडं घालेल की सर्व नागरिकांना आणि सर्व देशवासियांना सुख, समृद्धी आणि आरोग्य देवं, ह्याच माझ्या या गणरायाचरणी प्रार्थना असेल आणि सर्व गणेश भक्तांना ग गणेश उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.